अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करून स्वामीचरणी प्रार्थना करते आणि मी आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की बघा आता उद्या आहे अक्षय तृतीया, तर त्यानिमित्त बऱ्याच मी तुम्हाला सेवा सांगितल्या होत्या, बरीच माहिती तुम्हाला सांगितली होती, तरी तुम्हाला थोडीफार माहिती आहे. आपल्या अकरा लवंगाची आपल्याला सेवा करायची आहे एक, तर तीच माहिती तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे आणि बरीच आपली घरगुती थोडीशी माहिती तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर तुम्ही सगळ्यांनी माझा व्हिडिओ पूर्ण बघा, कोणीही व्हिडिओमध्ये स्किप करू नका. तर बघा उद्या आहे ना अक्षय तृतीया आहे, तर आपल्याला आहे ना सगळ्यांना, आपण कुलस्त्री आहोत, तर आपल्याला आहे ना उद्या बघा लवकर ब्रह्ममुहूर्तावर उठून, लवकर पहाटे लवकर उठून सकाळी जेवढं तुम्हाला लवकर प्रयत्न होईल ना उठायचं तेव्हा तेवढं तुम्हाला उठायचं आहे. आणि बघा तसंच तुम्हाला आहे ना बघा लवकर उद्या सगळं घरात स्वच्छता ठेवायची आहे. तसंच तुम्हाला बघा आपला मुख्य दरवाजा असतो, आपण ज्या बाहेरून आपण घरात आल्यावर ज्या घरात आपण एंट्री करतो आपल्या घरामध्ये, तर तो आपला दरवाजा असतो तो सुशोभित तुम्हाला उद्या ठेवायचा आहे, तुम्हाला स्वच्छ पुसायचा आहे. थोडीशी सुद्धा तुम्हाला थोडीशी सुद्धा उद्या तुम्हाला धूळ घरामध्ये ठेवायची नाहीये. आणि बघा तसंच आहे ना आपल्याला उंबरठ्यावर आपण हळदीचं लेपन करत असतो, तर उद्या तसंच तुम्हाला उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे. परत बघा तुम्हाला आहे ना तुम्हाला छोटी का होईना बघा तुम्हाला उद्या रांगोळी काढायची आहे. परत तुम्हाला तसंच उद्या देवपूजा सगळी करायची आहे. तसंच बघा तुमच्यात आहे ना पितरांची सेवा बघा आपल्या आपण सगळ्याच पितरांची सेवा करत असतो, तर तुमच्यात कशी पद्धत आहे, तर तुमच्यात कशी पद्धत आहे ना तसं तुम्हाला आहे ना सेवा करायची आहे उद्या. जशी तुमची पद्धत आहे तुमच्यामध्ये जसं असते तसंच तुम्हाला सगळं करायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला आपल्या सगळ्यांना आपल्याला आपल्या सेवा करायची, आपल्या गुरूंची सेवा करायची, आपल्याला आपल्या कुळ कुळ कुलदेवीची सेवा करायची आहे. बघा जिथं विष्णूंची सेवा केली जाते तिथे लक्ष्मी स्वतःहून येत असते, त्यामुळे आपल्याला आहे ना उद्या भरपूर सेवा करायच्या आहेत. तर बघा तुम्हाला आता मी सांगितले बघा तुम्हाला उद्या मुख्य दरवाजा आपला तो पुसायचा आहे, स्वच्छ पुसायचा आहे आणि तिथं तुम्हाला स्वस्तिक काढायचा आहे. दरवाजावर मेन सेंटरलाच तुम्हाला बरोबर मधोमध तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. परत तसंच तुम्हाला बघा उंबरठ्यावर तुम्हाला हळदीचं लेपन करायचं आहे, रांगोळी काढायची आहे. तसंच तुम्हाला उद्या आहे ना आपला आपण जिथं स्वयंपाक करतो, आपला किचन असतो बघा, आपण गॅस ठेवत असतो, तर तिथं बघा किचनच्या समोरच मेन सेंटरलाच बघा तुम्हाला आहे ना एक स्वस्तिक काढायचं आहे. तसंच तुम्हाला उद्या देवपूजा करायची आहे, सगळं तुम्हाला उद्या सगळं व्यवस्थित करायचं आहे, भरपूर सेवा करायची आहे. परत हा दिवस आहे ना बघा पितरांचा मानला जातो, हा दिवस पितरांचा असतो. तसंच आहे ना लक्ष्मीची आपल्या आपल्या परत विष्णूंची, भगवान विष्णूंची, लक्ष्मीची सेवा करायचा बघा हा दिवस असतो. आणि तसंच बघा आपल्या इथं आपली जी देवी असते ना कुलस्वामिनी, तिची सुद्धा उद्या सेविका सेवा केली जाते या दिवशी. कारण या दिवशी आपण जी काही सेवा करतो, जे काही आपण दान करतो, जी काही तुम्ही वस्तू घेता ना, तर ती ती गोष्ट आहे ना बघा ती ती सेवा आहे ना बघा अक्षय राहते, कधी त्या तिचा आहे ना बघा क्षय होत नाही, ती अक्षय राहते, दीर्घकाळ म्हणजे दीर्घकाळ टिकते असं असतं. म्हणून तुम्हाला उद्या बघा उद्या आहे ना साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त आहे अक्षय तृतीया आहे, तर म्हणून तुम्हाला मी सगळ्यांना सांगला आपण कुळस्त्री आहोत तर आपल्याला बघा उद्या भरपूर सेवा करायची आहे. तुम्हाला जशी जमल तशी तुम्ही सेवा करा. तर बघा मी आहे ना काल व्हिडिओ केलेला होता ना कवड्यांचा, तर त्याच्यात बघा एक गोष्ट मी तुम्हाला सांगितली नाही असं वाटतंय मला. कारण आहे बघा ते कवड्यांचा उपाय आहे ना तुम्हाला तुम्हाला आहे ना आता आता उद्या तुम्ही केला ना तो कवड्यांचा उपाय, तर तुम्हाला आहे ना बघा तुम्हाला आहे ना तो कधी करायचा आहे मी सांगितलं होतं तरी तुम्हाला परत सांगते, कारण त्याच्यात मी पौर्णिमेला करायचं तसं काही सांगितलंच नाही तुम्हाला ती सेवा कवड्यांची. तर बघा ती कवड्यांची सेवा आहे ना तुम्ही आहे ना आपण जी पोटली बांधून ठेवली ना देवघरामध्ये, सिद्ध आपण कवड्या केल्याच्या नंतर सेवा केल्याच्या नंतर आपण कवड्या ठेवल्या ना त्या देवघरामध्ये, मग त्याच्यानंतर तुम्हाला आहे ना बघा तुम्हाला आहे ना तर तुम्हाला दर महिन्याला मंगळवार, शुक्रवार, दुर्गाष्टमी आणि पौर्णिमा, दर म्हणजे एक दिवस असा कोणता तरी सुचवायचा की दुर्गाष्टमी का मंगळवार का शुक्रवार का पौर्णिमा, दर पौर्णिमेला केली पूजा आपलं सेवा केली ते परत सिद्ध केल्या तुम्ही कवड्या, कारण कसं त्याची पावर कमी होत असते, आपण कसं दररोज आंघोळ आपल्याला करावी लागते तसंच त्यांचं सुद्धा असतं. त्यांना दररोज बघा दररोज नाही मी म्हणणार पण त्यांना आहे ना आपण एकदा परत सिद्ध केल्या ना कवड्या, कोणती गोष्ट आपण एकदा केली तर ती आपल्याला परत करावीच लागते. मग महिन्यानी का होईना किंवा वीस दिवसांनी पंधरा दिवसांनी का होईना आपल्याला करावंच लागतं असं असतं. तर तुम्हाला आहे ना आता जर या कवड्या तुम्ही ठेवल्या ना बांधून आपल्या देवघरामध्ये पूजा करून सेवा करून सिद्ध करून जर कवड्या तुम्ही ठेवल्या ना त्याच्यानंतर तुम्हाला आहे ना कोणता तरी एक दिवस सुचवायचे आणि त्याच दिवशी तुम्हाला दर महिन्याच्या एक दिवस तरी तुम्हाला एक दिवस सुचवायचा आणि त्यावेळेस तुम्हाला परत सेवा जशी सांगितली बघा मी कालच्या व्हिडिओमध्ये तशीच तुम्हाला सेवा करायची आणि परत तशाच पिवळ्या पोटलीमध्ये बांधून तुम्हाला कवड्या ठेवायच्या आहेत त्याच जागेवर. आता समजलं तुम्हाला? तुम्हाला आहे ना बघा उद्या काय करायचंय, उद्या आहे ना बघा आपल्याला आहे ना अकरा लवंगा घ्यायच्या, त्याच्यावर सेवा करायची. तर बघा अकरा लवंग का घ्यायच्या, कारण बघा देवी आईला, आपल्या लक्ष्मी आईला, आपल्या कुलदेवीला लवंगा अतिशय प्रिय आहेत. कव परत कवड्या सुद्धा, कवड्या, कमळगट्टा माळ त्याच्यावर सुद्धा तुम्ही उद्या सेवा करायची आहे. आणि तसंच बघा तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्रावर तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे, कारण या दिवशी कोणतीही सेवा केलेली बघा कधीही वाया जाणार नाही, तिचा कधी क्षय होणार नाही, ती अक्षय राहील, दीर्घकाळ टिकून राहील, कधी तिचा क्षय होणार नाही. त्यामुळे बघा आपण जी काही उद्या सेवा करणार, ज्या काही सगळ्या गोष्टी आपण करणार आहोत, कोणतेही शुभ कार्य आपण शुभ काम करणार आहोत तर त्या दीर्घकाळ टिकणार आहे, त्याचा कधीही क्षय होणार नाही. तर या दिवसाला अक्षय तृतीया या दिवसाला अनन्यसाधारण महत्व आहे. तर बघा या साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त आहे, तर त्यामुळे तुम्हाला भरपूर सेवा करायच्या आहेत, बरोबर. आणि बघा तुम्हाला अकरा लवंगा घ्यायच्या आहेत, तर त्या तुटलेल्या घ्यायच्या नाही, ते परत त्याचे फुल असतात बघा पुढचे फुल, तर ते तुटलेली फुलं घ्यायची नाही, तुम्हाला अखंड अखंड घ्यायचे आहेत लवंगा, अकरा लवंगा घ्यायच्या आहेत आणि तुम्हाला आहे ना उजव्या हातावर ठेवायच्या आहेत. उजव्या हातावर आता तुम्ही डायरेक्ट ठेवा, नाही तर तुम्ही डिश घ्या, डिश मध्ये ठेवा लवंगा तरी चालेल, काय हरकत नाही. हातावर डायरेक्ट ठेवलं तरी चालेल, काय हरकत नाही. तर तुम्हाला काय करायचंय, अकरा लवंगा घेऊन तुम्हाला तुम्हाला महालक्ष्मी बघा, महालक्ष्मी अष्टक माहित असेल बघा, महालक्ष्मी अष्टक, कारण बघा आपण जी मार्गशीर्ष महिन्यात जी पोथी वाचतो ना, जे आपण हे बघा ही जी पोथी आहे ना महालक्ष्मीची आपली मार्गशीर्ष महिन्यातली, तर त्याच्या शेवटच्या पेजला पेजवर आहे बघा, हे बघा महालक्ष्मी अष्टक आहे त्याच्यावर शेवटच्या पेजला, तर तुम्हाला ते उद्या आहे ना सोळा वेळा बोलायचं आहे. तर जरी बघून बोलले तरी चालेल, काही हरकत नाही, तर तुम्हाला बघूनच बोलायचं आहे. तर बघा महालक्ष्मी अष्टक कोणतं, तर बघा नमस्ते सु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंकरचक्र गदा हस्ते महालक्ष्मी नमस्तुते, हे आहे महालक्ष्मी अष्टक. आता तुम्हाला माहित झालं. तर तुम्हाला आहे ना बघा सोळा वेळा उद्या बोलायचं आहे. सोळा वेळा शक्य नाही तर एक वेळा बोला, पाच वेळा बोला, तीन वेळा बोला, सात वेळा बोला. कारण कसं असतं ना बघा, मी सांगेल तुम्हाला सोळा वेळा का बोलायचं, कारण ते जास्त मोठं नाहीये बघा, एक मिनिट दोन मिनिटं लागतात बोलायला. तर तुम्ही कसं आहे, आपण जेवढी सेवा जास्त बोलू, एखादा एखादा मंत्र असतो बघा, जे काही हे असतात ना मंत्रस्तोत्र असतात, आपण जे बोलू ना, जितक्या वेळा बोलू ना त्याची पॉवर आहे ना वाढत असते. त्यामुळे आपल्याला ना जास्त वेळा बोलायचं असतं. तर तुम्हाला उद्या सोळा वेळा महालक्ष्मी अष्टक तुम्हाला बोलायचं आहे. आणि तसंच तुम्हाला कवड्यांची सुद्धा सेवा मी सांगितली होती या आधीच्या व्हिडिओमध्ये, तुम्ही बघितला नसेल तर तो व्हिडिओ बघा तुम्ही. तर तसंच आपल्याला आहे ना उद्या भरपूर सेवा करायची आहे. तुम्हाला जेवढी जमल तेवढी तुम्हाला सेवा करायची आहे. तुम्हाला स्त्री यंत्राची सुद्धा मी सेवा सांगितली, तर त्याच्या कुंकुमार्चन तुम्ही करू शकता. परत आपल्या देवीच्या टाकावर सुद्धा तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. तुमच्या याच्यावर कुलदेवीच्या टाकावर तुम्ही कुंकुमार्चन करू शकता असे. तर आता तुम्हाला समजलं असेल, कारण या दिवशी केलेली सेवा कधी पण तुम्हाला मी सांगितली की वाया जात नाही, त्याचं फळ आपल्याला भेटतं. आणि याचं फळ आपल्याला उद्याच्या सेवेचं फळ आपल्याला आहे ना जास्त प्रमाणात जास्त व्याजात आपल्याला भेटणार आहे. आणि तसंच आपल्याला बघा गुरूंची सुद्धा सेवा करायची आहे या दिवशी, कारण उद्या खूप महत्वाचा दिवस आहे. तर आपल्याला गुरूंची सेवा आपण केलेली कधीही वाया जात नाही. कारण कसं असतं ना, गुरुच आपल्या पाठीशी खंबीरपणे असेल तर आपल्याला कोणत्याही गोष्टीचा आपण सामना करू शकतो. त्यामुळे आपल्याला गुरूंची सेवा सुद्धा करायची आणि तशीच आपल्याला आपल्या लक्ष्मी आईची, विष्णू भगवानची आपल्याला सेवा करायची. तर विष्णूंची सेवा केली जाते तिथे बघा लक्ष्मीला गरज नाही लागत बोलायची, ती ऑटोमॅटिक येते, स्वतःहून येते. जिथं विष्णू भगवान विष्णू विष्णूंची सेवा केली जाते तिथं लक्ष्मी ऑटोमॅटिक येत असते, स्वतःहून येत असते. तर आपल्याला बघा तुम्हाला वाटत असेल आपली लक्ष्मी आपल्या घरात अखंड राहावी, स्थिर राहावी, कधी आपल्या लक्ष्मीने काढता पाया घेऊ नये घरातून, लक्ष्मी आपल्या घरामध्ये राहू नये. तर बघा त्यामुळे मी तुम्हाला सांगेल की आहे ना बघा तुम्हाला आहे ना त्यामुळे जास्तीत जास्त आपल्याला उद्या सेवा करायची आहे. आणि बघा कसं असतं ना बघा, म्हणजे पुराणामध्ये लिहिलेलं आहे बघा, म्हणजे कसं असतं ना, लक्ष्मी आहे ना, लक्ष्मी आपल्या घरात दिवसभरातून आपल्या घरात आहे ना म्हणजे एक दिवसाला सात वेळा आपल्या घरामध्ये येत असते. कारण बघा आणि ती आहे ना आलेली सुद्धा निघून जाते, आपल्याला कळून नाही. कारण कसं आहे माहितीये का, कारण आपल्या दारामध्ये चपला असतात, परत आपला दरवाजा असतो ना मुख्य दरवाजा, तिथं खूप धूळ असते. आपण दरवाजे ते दररोज आपण क्लीन करत नाही, पुसत नाही बघा, स्वच्छ नाही ठेवत. बरेच लोक असे आहेत. कारण कसं बघा आपल्या कुलस्त्री आपण लेडीज आहोत तर आपलं काम आहे सगळी स्वच्छता ठेवणं घरामध्ये. तर बघा मग मी तुम्हाला सांगेल, आपली लक्ष्मी आहे ना सात वेळा घरामध्ये येत असते. तर तुम्हाला वाटत असेल की आपली लक्ष्मी आपल्या घरामध्ये यावी दररोज, तर तुम्हाला आहे ना आपलं घर स्वच्छ ठेवायचं आहे. तसंच आपला दरवाजा असतो मुख्य दरवाजा, तो तुम्हाला दररोज सुशोभित ठेवायचा आहे. तुम्ही दर शनिवारी रोज पुसत नसाल तुम्ही दरवाजा, तर तुम्हाला दर शनिवारी तो स्वच्छ करायचा आहे. परत तसंच गुरुवारी सुद्धा तुम्ही करू शकता. त्या लवंगाचं करायचं काय, आता आपण जी काही लवंग आपण अकरा लवंगाची आपण सेवा करणार आहे ना, आता अकरा लवंगावर आपण सोळा वेळा महालक्ष्मी अष्टक बोलणार, बरोबर. तर नंतर करायचं काय त्या लवंगाचं, तर बघा त्या लवंग आहे ना त्यांच्यावर हळदी कुंकू व्हायचं, हळदी कुंकू व्हायचं. परत एक लाल वस्त्र असेल बघा, लाल छोटासा कपडा घ्यायचा आहे तुम्हाला, त्याच्यात ते ठेवायचे आहेत, लवंग ठेवायचे आहेत. आणि बघा तुम्हाला कुठं बांधायचे आहेत, तर बघा आता बघा तुमचा मुख्य दरवाजा आहे, बरोबर. आता मला माझ्या घरामधून उंबरठ्याच्या बाहेर मला पाय ठेवायचा आहे, मला जायचं आहे, उंबरठा मला ओलांडायचा आहे, मी बाहेर जाणार आहे. तर आपण जिथं उभं राहणार आहे ना, तर तिथं वरती बघा उजव्या साईडला आपल्या, आपण जिथं उभं राहणार तिथं उजव्या साईडला, आता फ्रंट कॅमेऱ्यामुळे तुम्हाला असं वाटतंय माझा हात, कारण बघा तिथे ना उजव्या साईडला वरती तुम्हाला बांधायचं आहे हे लवंगाचं, तुम्हाला छोटीशी पुडी करून तुम्हाला बांधायची आहे, गाठण मारायची आहे आणि तुम्हाला तिथं लटकवायची आहे, अडकवायची आहे, तुम्हाला तिथं ठेवायची आहे. आता तुम्हाला समजलं असेल, कारण कसं असतं या सेवेने काय होणार, हे केल्याने काय होणार, तर बघा कसं असतं, आता आपल्या घरात किती लोक येतात दिवसभरातून बघा, दिवसभरातून म्हणा आठ दिवसातून म्हणा, आपल्या घरात कोणी ना कोणी येत जातं. तर कोणाची नजर कशी असते, कोण कोणत्या याच्याने येत असतं बघा, प्रत्येक माणसाच्या नजरेत आणि पायामध्ये निगेटिव्हिटी असते. तर त्यामुळे मी तुम्हाला म्हणेल बघा, कोणतीही व्यक्ती आहे ना चांगल्या मनाने आपल्या घरात येत नसते बघा, कारण मनात एक आणि तोंडावर एक असतं, बऱ्याच लोकांच्या असं असतं. त्यामुळे आपल्याला या बारीक बारीक सेवा करायच्या असतात छोट्या मोठ्या. तर बघा त्याच्याने काय होणार, तर बघा कसं असतं ना, जी काही नजर लागते कोणाची, परत कोणी वाईट वृत्तीने घरात येतं ना, तर ती आहे ना तिथंच त्यांचा तिथं सर्वनाश होईल. उंबरठ्याच्या आतमध्ये पाय ठेवल्याच्या नंतर त्या व्यक्तीचा तिथंच त्याच्या त्याच्या जे डोक्यात मनात जे काही वाईट निगेटिव्हिटी जे असेल ना काही गोष्टी, त्या तिथं त्याचा सर्वनाश होईल आणि त्याला स्वतः घरात आलं त्याला पॉझिटिव्हिटी वाटेल आपल्या, असं असतं. म्हणजे त्याचं काहीच आपल्या घरात निगेटिव्हिटी त्याची काही राहत नाही, काही नाही असं असतं. त्यामुळे आपल्याला ही सेवा करायची असते. तर अतिशय आपल्या लक्ष्मी आईला, देवी आईला बघा प्रिय असतात लवंगा, त्यामुळे आपल्याला ही सेवा करायची असते. लक्ष्मी लक्ष्मी आज इथं आहे तर उद्या तिथं आहे. लक्ष्मी खूप चंचल आहे बघा, आपल्या घरात आपली लक्ष्मी स्थिर राहावी, अखंड राहावी, त्यामुळे आपण ही सेवा करत असतो छोट्या मोठ्या. आणि तसंच आहे ना बघा, तुम्हाला मी सांगला, आपण कष्ट करतो, त्या कष्टाला सुद्धा आपल्याला आपल्या कष्टाला सुद्धा नशिबाची साथ पाहिजे असते. नाही तर आपण आपण बघा कष्ट करतो पण त्याचं कधी कधी काय होतं ना, आपल्याला जसं पाहिजे तसा मोबदला आपल्याला भेटत नाही, मिळत नाही, त्या आपल्या कष्टाचा काही फळ भेटत नाही, कारण आपलं नशीबच खराब असतं, असं असतं. कारण बघा हे सगळं आहे ना नशिबाचा भाग, कर्माचा भाग असतो. कारण बघा कसं असतं ना, कष्ट हे काळ्या दगडावरची रेघ आहे. कारण बघा कष्ट हे आपल्याला करायलाच पाहिजे आणि कष्ट केल्यावर आपल्याला फळ जसं भेटतं ना तसंच आपल्याला छोट्या मोठ्या सेवा करायच्या असतात.
तुम्हाला जशी जमेल तशी तुम्ही सेवा करायची आहे. तुम्हाला जर सेवा काही जमली नाही, बघा सेवा जर काही जमली नाही तर तुम्ही फक्त श्रवण करा. श्रवण करा म्हणजे काय, तुम्ही युट्यूबला लावून द्या आणि तुम्ही ऐकत राहा, त्याला म्हणतात श्रवण करणे. ऐकणं त्याला म्हणतात श्रवण करणे. आणि जर पठण करायचं म्हणजे आपण जे बोलतो ना त्याला म्हणतात पठण करणं, असं असतं. तर बघा तुम्हाला आता समजलं असेल तर बघा तुम्हाला मासिक धर्म आहे, तुम्हाला विटाळ सुतक आहे, तुम्हाला काय काय प्रॉब्लेम आहे, तुम्हाला जमणार नाही काहीच करायला, तर तुम्ही फक्त नामस्मरण करा, युट्यूबला सगळं लावून द्या आणि ऐकत बसा, तुम्ही मस्त श्रवण करा. आणि बघा उद्या तुम्हाला विष्णू सहस्त्रनाम एकदा बोलायचा प्रयत्न करा. विष्णू सहस्त्रनाम उद्या दिवसभरातून एकदा बोला तुम्ही. परत तसंच तुम्हाला बघा विष्णू सहस्त्रनाम किंवा विष्णू सहस्त्रनामावली तुम्हाला दोघांपैकी एक काहीतरी बोलायचा आहे. तसंच तुम्हाला उद्या कनकधारा स्तोत्रम सुद्धा तुम्ही बोलायचं आहे. आणि व्यंकटेश स्तोत्र तुम्ही आपण जी काही सेवा करणार ना तर ती वेगळी आणि हे आपण जे बोलणार ना ते वेगळं असं असतं. परत तुम्ही म्हणाल की ताई तुम्ही जास्त सेवा सांगितली, कारण नाही कसं या सगळ्या सेवा आहे ना आपले सगळे स्वामी भक्त, सगळं आपला स्वामी परिवारात स्वामी परिवार आपला सगळे स्वामी सेवेकरी करणार आहेत, या सगळ्या सेवा करत असतात. तर बघा तुम्ही मागच्या वर्षी जर हा उपाय केला असेल ना लवंगाचा, तर तुम्ही ना या वर्षी काय करा, यावेळेस तुम्हाला त्या पाण्यात विसर्जन करायचे आहेत आणि तुम्ही नवीन तुम्हाला लवंग घेऊन तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर आता तुम्हाला समजलं असेल तर आपले सगळे स्वामी स्वामी भक्त आपले सगळे सेवा करणार आहेत, तसेच तुम्ही सुद्धा सेवे सेवा करा, सेवेकरी व्हा, एवढंच मी तुम्हाला सांगेल. आपण जर सेवा केली आपण जर सेवा केली तरच आपल्याला त्या त्याचा मेवा लवकरच भेटेल असं असतं. तर बघा तुम्हाला मी सांगेल तुम्ही आवर्जून ही सेवा नक्की करा, कारण अतिशय खूप महत्वाची सेवा आहे. या सगळी सेवा अतिशय महत्वाची आहे. तसंच तुम्हाला मी सांगितलं विष्णू सहस्त्रनाम किंवा विष्णू विष्णू सहस्त्रनामावली बघा ते तुम्ही बोलू शकता. तसंच तुम्हाला लक्ष्मी गायत्री मंत्र, परत तसंच तुम्हाला आपला विष्णू गायत्री मंत्र तो तुम्हाला बोलायचा आहे. तुम्हाला एक एक माळ करायची आहे. परत तसंच तुम्हाला कनकधारा स्तोत्रम तुम्हाला माहित नसेल तर तुम्ही युट्यूबला सर्च करा, तुम्हाला भेटून जाईल. तर कनकधारा स्तोत्रम तुम्हाला बोलायचं आहे. जर तुम्हाला काहीच जमलं नाही तर तुम्ही काय करा, फक्त युट्यूबला लावून द्या, श्रवण करा, चालेल, काय हरकत नाही. पण जर जमणार असेल तर सेवा नक्की करा. आणि बघा तसंच तुम्हाला उद्या व्यंकटेश स्तोत्र तुम्हाला बोलायचं आहे, तुम्हाला एकदा बोला, तीनदा बोला, पाच वेळा बोला, अकरा वेळा बोला, एकवीस वेळा बोला, तुमच्या याच्यानुसार. तीन वेळा बोलले तरी चालेल, काय हरकत नाही. एकवीस वेळा नाही जमलं तर म्हणजे जशी जमेल ना तशी तुम्ही सेवा करा. आणि तुम्हाला आपला नवार्ण मंत्र ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा मंत्र जप तुम्हाला उद्या करायचा आहे, एक माळ करायची आहे. स्वामी समर्थ महाराजांची एक माळ करा, अकरा माळी करा. आपल्या देवीसोबतच आपल्या गुरूंची सुद्धा सेवा करा. विष्णू भगवानची आपण सेवा करणार, परत लक्ष्मीची सेवा करणार, लक्ष्मी माताची, तशीच तुम्हाला आपल्या गुरूंची सेवा सुद्धा करायची आहे. आणि बघा आपली या सगळ्या सेवेने बघा नित्यसेवा साईडला ठेवायची नाही, करायची नाही असं नाही, तुम्हाला पहिली नित्यसेवा करायची. कारण बघा कोणती आपण कोणती जरी सेवा केली, आता आपण गुरुचरित्र एवढं पारायण केलं तर आधी आपण नित्यसेवा केली ना तरच आपण ते पारायण केलं असं असतं. कारण कोणतीही तुम्ही सेवा केली तरी नित्यसेवेला कधीही खंड पडून द्यायचा नाही. नित्यसेवा नित्य नियमाने नित्य नियमाने करायचं. तर बघा तर तुम्हाला तर समजलं असेल. तर लक्ष्मी गायत्री मंत्र कोणता? तर बघा, ओम महालक्ष्मीचे विद्महे विष्णुपतीचे धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयातम. आणि विष्णू गायत्री मंत्र कोणता? तर बघा, ओम नारायणी विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयातम. हा आहे विष्णू गायत्री मंत्र. आता तुम्हाला समजलं असेल. आणि तसंच बघा, तुम्हाला मी सांगितलंय तेवढी तुम्ही सेवा सगळी करा असं मी म्हणणार नाही. बघा, जर जमलं तर करा, अतिशय उत्तम. कारण या दिवशी आपण केलेली सेवा, कोणती घेतलेली वस्तू किंवा दान केलेली सेवा कधीही कधीही वाया जाणार नाही, कधीही त्या गोष्टीचा, त्या सेवेचा कधीही क्षय होणार नाही, कधीही अक्षय. बघा, ती सेवा, ती गोष्ट अक्षय राहील, दीर्घकाळ टिकेल, त्याचा कधीही क्षय होणार नाही, एवढंच मी तुम्हाला सांगेल. आणि तसंच तुम्हाला पितरांची सेवा सुद्धा आपल्याला करायची आहे. आपल्या नित्यसेवेच्या पोथीमध्ये आहे बघा पितृसूक्त, ते तुम्ही बोला तरी चालेल, काय हरकत नाही. स्त्रीयंत्र असेल तुमच्याकडे तर स्त्री स्त्री यंत्रावर तुम्ही कुंकुमार्चन करा. तुम्हाला मी सांगितले, आता समजलं असेल सगळं काही. तर चला, अतिशय छोटीशी माहिती होती, महत्वपूर्ण माहिती होती. व्हिडिओ आवडला असेल आजचा तर आपल्या व्हिडिओला लाईक करा. नवीन असेल तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. व्हिडिओ शेअर केला नाही तरी चालेल, फक्त तुमच्या मुखातून तुम्ही इतरांना सुद्धा ओरली सांगत जावा, म्हणजे त्यांना सुद्धा थोडीफार माहिती समजेल कशाने काय होतं ते, असं असतं. तर चला, आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.